जिथे गाव तिथे आम्ही, गावाकडची बातमी. जिथे गाव तिथे आम्ही, गावाकडची बातमी.
नेरपिंगळाई अंगणवाडी क्र.16 येथे सौर ऊर्जा पॅनल बेवारस अवस्थेत, ग्रामपंचायतचे दुर्लक्ष. नेरपिंगळाई येथील वार्ड क्रमांक 4 मधील श्रीराम मंदिराजवळ जवळपास 20 ते 25 दिवसांपासून सौर ऊर्जा प्रकल्प पॅनल रस्त्यावर बेवारस पडलेल्या अवस्थेत आहे. परंतु अजूनही संबंधित प्रशासनाने व ग्रामपंचायतने यावर कुठल्याही प्रकारची उपाययोजना केलेली नाही. सौर ऊर्जा प्रकल्प पॅनलची पाटी व वायर लोंबकळत असून अंगणवाडीतील लहान मुले याच परिसरात खेळत असतात. यामुळे त्यांच्या जीवाला धोका निर्माण झालेला आहे. कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये यासाठी संबंधित प्रशासनाने लवकरात लवकर यावर उपाययोजना करावी अशी मागणी नागरिक करत आहे. गावाकडची बातमीसाठी आमचे प्रतिनिधी प्रमोद घाटेसह प्रवीण पाचघरे.